हाय, आज आहे 25 डिसेंबर आणि आज आहे पुष्करचा बर्थडे. सो त्याच्या बर्थडेचं सेलिब्रेशन आम्ही कसं करणार आहोत, त्याला काय काय गिफ्ट्स मिळालेले आहेत, हे सगळं आपण आज या व्लॉगमध्ये बघणार आहोत. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर आज आहे 25 डिसेंबर आणि आज आम्ही हा व्लॉग शूट करतोय, पण जसा अपलोड होईल साधारण मला वाटतं 27 डिसेंबरला कदाचित तुम्ही हा बघत असाल. बट 25 डिसेंबर आहे आणि आज आहे पुष्करचा बर्थडे. मिडनाईट सेलिब्रेशन तुम्ही बघितलंच असेल. खूप मज्जा केली आम्ही, केक कटिंग वगैरे केलं. माझे बाबा वगैरे आले होते, त्याची सुद्धा मावस बहीण वगैरे आले होते आणि छान छान अशी त्याला गिफ्ट्स घेऊन सगळे आले होते. सो रात्री आम्ही खूप एन्जॉय केला. आणि गिफ्ट म्हणजे माझ्या बाबांनी त्याला असे छान दोन गिफ्ट दिलेली आहेत. एक आहे ते म्हणजे यात आहे असं एक पासपोर्टचा कव्हर दिलेला आहे. बघू पुढे मागे कधी गेलो तर हे आम्हाला यूज होईल. बट छान आहे, असं पॉकेट टाईप आहे आणि प्लस पासपोर्टसुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि इथे इतर तुमचे काही कार्ड्स असतील आणि पैसे असतील, सो ते सुद्धा आपण ठेवू शकतो. सो हे एक त्याला मिळालेलं आहे. आणि एक असं छोटंसं पाऊच टाईप ही बॅग आहे. अगेन आपण ट्रॅव्हलिंग करताना आपल्याला छोटंसं आपल्याजवळ काहीतरी लागतं. सो ही एक त्याला बॅग मिळालेली आहे. आणि त्याला रॉशर्स खूप आवडतात. सो त्याच्या बहिणीने त्याच्यासाठी ती रॉशर घेऊन आली होती. आता बघू शकता ऑलमोस्ट आमची खाऊन झालेली आहे. पण हे एक असं रॉशर आणि बाकीसुद्धा जरा रात्री खायला वगैरे ती घेऊन आली होती. सो असं आम्ही रात्री मस्त सेलिब्रेशन केलेलं आहे. आणि आता अगेन रुटीन सुरू झालेलं आहे. आई बाबा त्याला विचारतातच आहेत की तुला गिफ्ट काय हवं आहे. तर मग आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आता सध्या व्लॉगिंग सुरू आहे, व्हिडिओ शूट करतोय आम्ही, तर आम्हाला केव्हापासून माईक घ्यायचा होता. मग अनयचा आई बाबा विचारत होते, मग ते त्याला माईक गिफ्ट देणार आहे. पण तो आम्ही ॲमेझॉनवरनं ऑनलाईन मागवलेला आहे. तो जेव्हा येईल तेव्हा त्याचं अनबॉक्सिंग मी तुम्हाला दाखवेनच. आणि आता माझा गिफ्ट, पण यावेळेला असं काही सरप्राईज गिफ्ट प्लॅन नाही केलं आहे, कारण एक गोष्ट आहे जी आम्हाला घ्यायची होती. सो आम्ही ती डिसाईड करून यावेळेला घेतलेली आहे. सो ती आहे iPhone 15.
ॲक्च्युली आम्ही दोघंही आधीपासून आयफोनच वापरत होतो. जेव्हापासून हे व्लॉगिंग आम्ही सुरू केलेलं आहे तेव्हासुद्धा आमच्याकडे आयफोनच होते, पण 14 आणि 14 प्लस असे दोन होते आमच्याकडे. आणि मग iPhone 15 मार्केटमध्ये लॉन्च झाला होता. मग तेव्हा आम्ही जरा डिसाईड केलं की अनैसा बर्थडे येतोच आहे, सो तेव्हा आपण तो अपग्रेड करून घेऊ. सो कालच आम्ही तो घेऊन आलेलो आहोत. आणि जास्त स्पेसिफिकेशन वाईज किंवा आता आम्ही हे व्लॉग शूट करतोय म्हणून जास्त आम्हाला तो घ्यायचा होता, कारण ह्याचा कॅमेरा हा 48 मेगापिक्सेल आहे, जो iPhone 14चा होता 12 मेगापिक्सेल, ऑलमोस्ट 4 टाइम्स हायर आहे. आणि सध्या आता आम्ही व्हिडिओ शूट करतोय त्याच्यामुळे हा आम्हाला जास्त गरजेचा होता, त्याच्यामुळे आम्ही आधीच डिसाईड केलं होतं. आणि अजून फीचर्स याचे बघायला गेलं तर आता आम्ही हा ग्रीन कलर घेतलेला आहे, पण ह्यात ब्लू, पिंक, ब्लॅक, येलो सगळे कलर्स अवेलेबल आहेत. आणि ह्याची जी चार्जिंगची केबल आहे ही आधीच्या आयफोनपेक्षा C type इथे चार्जर त्यांनी दिलेला आहे. आणि बाकी फोन तर आम्ही यूज करतोच आहोत, पण त्यातल्या त्यात मग आम्हाला हा कॅमेरासाठी जास्त आवडला होता म्हणून आम्ही तो अपग्रेड करून घेतलेला आहे. आणि आम्हाला तो एकदम रिझनेबल ऑफरमध्ये मिळालेला आहे. सो अनैसा त्याचा बर्थडे आहे त्याच्यामुळे मग आम्ही हा अपग्रेड करून घेतलेला आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं की व्हिडिओ क्वालिटी म्हणजे त्याचा कॅमेरा, तर कॅमेराचं त्यात एक वैशिष्ट्य म्हणजे जो नॉर्मल व्हिडिओ आपण शूट करतो तो जवळजवळ 6x झूमपर्यंत आपण त्याला कॅप्चर करू शकतो. त्याच्यामुळे आम्हाला हा जास्त आवडला होता. आणि नॉर्मल आपण जेव्हा सिनेमॅटिक मोड ऑन करतो तेव्हा त्यांनी तिथे दोन ऑप्शन्स दिलेले आहेत, 1x zoom आणि XX zoom. So main म्हणजे तर आम्हाला व्हिडिओ शूटसाठी आणि हे कॅमेरा फीचर्ससाठी हा फार आवडला होता. आणि अनैसा तो आम्हाला अपग्रेड करायचाच होता, त्याच्यामुळे मग पुष्करचा अनैसा बर्थडे सुद्धा आहे, सो हा आम्ही अपग्रेड करून घेतलेला आहे. तर अशी ही सगळी पुष्करच्या बर्थडेची गिफ्ट्स आहेत. बाकी अजून दिवसभराचे काही प्लॅन्स आहेतच. आणि हो, जसं कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं की राहूसाठी एक सिक्रेट संताची आम्ही गंमत केली होती. सो त्याच्यासाठी आम्ही एक अशी छोटीशी कार आणली होती, जी आम्ही त्या कॅपमध्ये ठेवली होती. त्याला कार्स प्रचंड आवडतात, सो एक अशी सिंपल छोटी कार घेतली होती आणि चॉकलेट. तर चला आता ब्रेकफास्ट करून घेतो आम्ही. आज सगळं पुष्करच्या आवडीचं आहे, सो पप्पांनी आणलेला आहे पट्टी समोसा. सो आम्ही ब्रेकफास्ट करून घेतो. सो चला.
तर गिफ्ट्स आपण बघितलेली आहेत आणि बाकी रुटीन सगळं सुरू झालेलं आहे. आज जरा सगळं पुष्करच्या आवडीचं, सो ब्रेकफास्ट म्हणून सुद्धा आज पप्पांनी त्याच्या आवडीचे पट्टी समोसे आणलेले आहेत. पुष्करला पट्टी समोसा फार आवडतो. सो आज असं सिम्पल ब्रेकफास्ट करणार आहोत. रात्रीचा केक सुद्धा आहे, सो केक आणि पट्टी समोसा. सो आता पटापट आम्ही ब्रेकफास्ट करून घेतो आणि लंचला थोडंसं त्याच्या आवडीचं गोडधोड असं आज बनवणार आहोत. आणि रात्रीचा डिनरचं सुद्धा आम्ही प्लॅन करतोय की बाहेर जाऊया की घरीच ऑर्डर करूया, कारण आज सगळीकडे खूप गर्दी असते. बट सी आम्ही बघू, काहीतरी डिसाईड करू, पण त्याच्या आधी आता ब्रेकफास्ट करून घेतो. तर मस्त ब्रेकफास्ट झालेला आहे. आता पुढचं म्हणजे लंचची तयारी. लंच सिम्पल करणार आहोत आम्ही, जसं तुम्हाला मगाशी म्हटलं, त्याच्या आवडीचं काहीतरी गोड वगैरे बनवेन और आमचं डिसाईड चाललंय की काही बाहेरनं घेऊन येऊया का. आणि हो, मगाशी तुम्हाला सांगायचं राहिलं, काल जसं तुम्हाला मी म्हटलं होतं पुष्करची बहीण आली होती रात्री मिडनाईट सेलिब्रेशनला, तर तिने रॉशर्स आणले होते, पण त्याचबरोबर काल तिने आईस्क्रीम सुद्धा घेऊन आली होती. ती पुष्करला आईस्क्रीम फार असं आवडत नाही, पण बटरस्कॉच फ्लेवर खूप आवडतो, तर तिने न विसरता आईस्क्रीम सुद्धा आणलेला आहे. पण आता आमचं जरा लंच वगैरे झालं की मग डेझर्ट म्हणून आज आम्ही आईस्क्रीम खाणार आहोत. सो हे तिने असं बटरस्कॉच फ्लेवरचं आईस्क्रीम आणलेलं आहे. तर चला लंचच्या तयारीला लागते, पटापट लंच करून घेतो.
लंचसाठी जसं तुम्हाला म्हटलं की अगदी सिम्पल जेवण आम्ही बनवलं होतं. पुष्करच्याच आवडीचा जिरा राईस आणि दाल फ्राय आणि त्याच्याचबरोबर काकडी आणि टोमॅटोची कोशिंबीर आणि डेझर्ट म्हणून आईस्क्रीम होतंच. मला प्रॉपर शूट नाही करता आलं आहे दुपारच्या लंचचं, कारण कुकिंग म्हटलं की हाताशी थोडासा एक वेळ लागतो. आज थोडी बड्डेची सुद्धा घाई गडबड होती, त्याच्यामुळे मी शूट नाही केलं आहे. पण एका वेगळ्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी जिरा राईस आणि दाल फ्राय कसं बनवते हे नक्की दाखवेन. आणि असं दुपारचं लंच झाल्यानंतर जरासा आराम करून संध्याकाळी आम्ही थोडंसं फेरफटका मारायला बाहेर पडलो. एक चक्कर जरा बाबांकडे टाकली. बाबांकडे गेल्यावरती उनो खेळलंच पाहिजे, <laughs> सो उनोसुद्धा खेळलो आणि नंतर लगेच घरी यायला निघालो.
तर आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. 15-20 मिनिटं आम्हाला झाली असतील आणि आल्या आल्या लगेच जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की डिनरसाठी आम्ही काहीतरी ऑर्डर करणार आहोत. सो ऑर्डर दिली होती. सो आम्ही मागवलेला आहे मॅकडीमधनं बर्गर आणि पिझ्झा. सो आधी हे पटापट आता आम्ही मस्त बर्थडे डिनर करून घेतो. तुम्हाला सुद्धा दाखवते आम्ही काय काय ऑर्डर केलेलं आहे. मॅकडीमधनं ॲक्च्युली पप्पा आणि पुष्कर यांना बर्गर खायचं होतं. सो त्यांच्यासाठी बर्गर मागवलेला आहे. एक मील मागवलं होतं आम्ही आणि एक नॉर्मल बर्गर मागवलेला आहे. आणि मला आणि आईला पिझ्झा खायचा होता, सो मग पिझ्झा हटमधनं पिझ्झा मागवलेला आहे. तर मस्त गरम गरम जेवून घेतो, एक बर्थडे डिनर मस्त एन्जॉय करतो. आणि जसं तुम्हाला मगाशी म्हटलं की सेलिब्रेशनसाठी आम्ही उद्या बाहेर जाणार आहोत, सो तिथे सुद्धा आम्ही काय काय करणार आहोत हे मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो नेक्स्ट व्लॉग सुद्धा नक्की बघा. हा व्लॉग मी इथेच थांबवतेय. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then good bye.